नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला मोगऱ्याला जास्तीत जास्त फुले आणि मोठी मोठी फुले येण्यासाठी काय करावे हे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय केल्याच्या नंतर मोगऱ्याला असे फुले येतील, कळ्या येतील, भरपूर मोगऱ्याची वाढ होईल. यासाठी 3 टिप्स आहेत आणि त्या जर 3 टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर मोगऱ्याला जास्तीत जास्त फुले येतील, मोठे मोठे फुले येतील. यासाठी आपल्याला मोगऱ्याच्या कुंडीला किंवा मोगऱ्याचे झाड 4 ते 5 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या मोगऱ्याच्या झाडाला भरपूर कळ्या येतील, भरपूर फुले येतील. त्याला जास्तीत जास्त ऊन लागते. 4-5 तासाचे ऊन लागले तर आपल्या मोगऱ्याच्या झाडाची चांगली वाढ होते, नवनवीन फूट येते आणि नवीन फूट आली की नवीन फुटीला कळ्या आणि फुले येतात. नंबर 1, आपल्या मोगऱ्याच्या झाडाची प्रोनिंग, छोटी छोटी प्रोनिंग सतत करीत राहा, म्हणजे आपल्या मोगऱ्याच्या झाडाला नवीन फूट येईल आणि नवीन फूट आली की कळ्या फुले येतील. यासाठी ज्या ठिकाणी फुले येऊन गेले त्या ठिकाणी छोटा कट मारा म्हणजे त्या ठिकाणी 2-3 असे फुटवे येतील आणि भरपूर आपला मोगऱ्याचे झाड फुटेल आणि भरपूर फुले येतील. नंबर 2, आपल्या मोगऱ्याचे झाड 5 ते 7 तास उन्हात ठेवा, म्हणजे आपल्या मोगऱ्याच्या झाडाला ऊन लागेल आणि मोगऱ्याच्या झाडाची वाढ होईल. यासाठी आपले मोगऱ्याचे झाड 5 ते 7 तास उन्हात ठेवा. ज्या ठिकाणी ऊन लागेल अशा ठिकाणी सकाळचे 4-5 तासाचे किंवा संध्याकाळचे 4-5 तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपले मोगऱ्याचे झाड चांगले येईल. नंबर 3, त्याला कंपोस्ट, महिन्यातून एक वेळेस कंपोस्ट द्या. तुम्ही कोणतेही कंपोस्ट देऊ शकता, Leaf compost, kitchen waste compost किंवा वर्मी कंपोस्ट, शेणखत, असे कोणतेही महिन्यातून एक वेळेस त्याला कंपोस्ट द्या, म्हणजे आपल्या मोगऱ्याच्या झाडाची चांगली वाढ होईल आणि मोगऱ्याचे झाड छान अशी फुले देईल.
मोगऱ्याच्या झाडाला आपण सतत पाणी देऊन देऊन मोगऱ्याची कुंडीतील माती ही अल्कलाईन होते आणि अल्कलाईन माती जर झाली तर मोगऱ्याची वाढ होत नाही आणि त्याला अल्कलाईन माती पसंत नाही. त्याच्यामुळे आपल्याला त्याची ॲसिडिक माती करणे गरजेचे असते आणि ॲसिडिक माती करण्यासाठी आपल्याला मोगऱ्याच्या झाडाला 15 ते 3 आठवड्यातून एक वेळेस चहापत्ती किंवा कॉफी पावडर असे देणे गरजेचे असते आणि आपल्या मोगऱ्याच्या झाडाची वाढ होणे गरजेचे असते. यासाठी आपल्याला त्याच्या मातीची pH level बरोबर ठेवणे हे पण गरजेचे असते. त्यासाठी आपल्याला हे आता यूज केलेली चहापत्ती आहे. ही यूज केलेली चहापत्ती आपण आपल्या मोगऱ्याच्या झाडाला टाकणार आहोत. चहापत्तीत नायट्रोजन आणि ॲसिडिक गुण असतात. यासाठी आपल्या मोगऱ्याला ॲसिडिक माती खूप आवडते. त्यासाठी आपल्याला चहापत्ती हे टाकायचे आहे. 15 दिवस किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस आपल्या मोगऱ्याच्या झाडाला चहापत्ती टाका आणि जास्तीत जास्त फुले आणि मोठे मोठे फुले येण्यासाठी फॉस्फरसची गरज असते, कॅल्शियमची गरज असते. यासाठी आपल्याला आणखीन एक पदार्थ टाकायचा आहे, तो पुढे दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा, हे आहे केळीच्या वाळलेल्या सालीपासून केलेली पावडर आहे. हे मी उन्हाळ्यातच तयार करून ठेवलेले आहे. हे पहा, हे आपल्याला हे स्टोअर करून घेता येते. हे बंद हवेच्या झाकणाची भरणी घ्या आणि त्या भरणीत ठेवा, म्हणजे ते आपले बरेच दिवस टिकेल. आणि ही याच्यात फॉस्फरसचे प्रमाण जास्त असते आणि फॉस्फरसचे प्रमाण आपल्या मोगऱ्याला उपयोगी येते. यासाठी आपण हे टाकायचे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.